लाडक्या बहिणीसाठी आता good news. आता त्या महिलांना पण मिळणार सप्टेंबरमध्ये पैसे. सरकारने लाडक्या बहिणींना आता मोठी खुशखबर दिलेली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना त्याच महिन्यात या योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री Aaditi तटकरे यांनी दिलेली आहे. तर यासाठी पूर्ण पूर्ण काय बातमी आहे हेच आपण आता या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, स्वागत करू आपलं तर ज्ञानमंत्र या सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा आता बँक खात्याकडे लागलेल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर दिली. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना सप्टेंबरमध्येच योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री Aaditi तटकरे यांनी महिलांना दिली व त्यामुळे त्या महिलांना सप्टेंबरमध्ये अर्ज भरणाऱ्या महिलांना आता मोठा दिलासा या Aaditi तटकरे यांनी दिलेल्या माहितीवरून मिळणार आहे. तर या ज्या बाकी आहेत ज्या महिला त्यांनी लवकरात लवकर सप्टेंबरमध्ये म्हणजे या महिन्यात लवकरात लवकर अर्ज भरून पैसे आपले घ्यावे.